श्री गजानन सप्तशती अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. आता दासगणू महाराजांना करीतो मी वंदना करण्या रसभरित रचना या अवतरणिकेची श्री महाराजांच्या कृपेकरून अच्युतानंदांच्या आज्ञेवरून करिता झालो लेखन गजानन महात्म्य ग्रंथाचे. श्रोते द्यावे अवधान अवतरणिकेचे करीतो कथन ते या ग्रंथाचे सार म्हणून श्री गजानन कृपेने. प्रथमाध्यायी देवगुरूंना वंदन, श्रींचे झाले प्रकटीकरण, अन्न हे पूर्ण ब्रह्मकथन केले असे यथामती. कथा द्वितीयाध्यायात गोविंदबुवांच्या कीर्तनात शंकराच्या मंदिरात महाराज बैसले येऊनी. कथा तृतीयोध्यायाला गोसाव्याचा नवस पुरविला, मारदिधला विठोबाला, टाळिले गंडांतर जानरावाचे. चतुर्थोध्यायात कथाभली विस्तवावीण चिलीम पेटविली, वसंत पूजा ही थाटात झाली कृपेने गजाननाच्या. कथा पंचमोध्यायात महाराज गेले पिंपळगावात, पाणी आणले कोरड्या विहिरीत भास्कराच्या अकोलीसी. षष्ठाध्यायी केले कथन संकटकाळी पळती जन, जमती केवळ खाण्या लागून लड्डू भक्तांनी ढोंगी. भेट नरसिंगजी कारण बंधू आपला म्हणून व्रजभूषणा दिले दर्शन चंद्रभागेच्या तीरी. कुस्तीचा खेळ हरिबरोबर पाटील पुत्रांचा उसाचा मार केला गर्व परिहार त्या गर्विष्ठ पाटलांचा. कथा ऐशा सप्तमात कथन केल्या यथास्थित भिक्या नामे दिला सुत त्या खंडू पाटलास. अष्टमात केले कथन खंडूचे संकट निवारण ब्रह्मगिरीचे गर्वहरण केले गजाननाचे. कथा नवमोध्यायात उन्हाळ घोडा केला शांत बाळकृष्णाला रामदास रूपात दर्शन ते दिले असे. दहाव्याध्यायी बोध बाळास शांत केले गाईस धडा दिला लक्ष्मणास त्याच्या दांभिकपणामुळे. कथा अकराव्यात भली भास्करा मुक्ती दिली गणू जवऱ्यासी कृपा झाली वाचविले त्याला विहिरीत. द्वादशात कथा पितांबराची वटलेल्या आम्रवृक्षाची पर्णयुक्त केली साची चमत्कारे गजाननाच्या. तेराव्या माझी मठस्थापन गंगाभारतीचे रोगनिवारण झामसिंगाचे अन्नदान आणि वारी पुंडलिकाची. बंडू तात्याचे तारण केले नर्मदेचे स्नान विडा दिला माधवनाथा कारण. ऐशा कथा चौदाव्यात. कथा पंधराव्यात भली बाळ गंगाधर टिळकांची कथिली महाराजांनी कृपा केली रचण्या गीता रहस्य. पुंडलिकास केला उपदेश तारिले तुकारामास काढिले कानातून छर्यास. ऐशा कथा सोळाव्यात. सतराव्याध्यायी कथन खटला भरला महाराजा कारण पुढे मेहता बशाला ताडून पाठविले पंजाबाला. अठराव्याध्यायी कथन बापूनाला विठ्ठल दर्शन कर्मठ ब्राह्मणा लागून दांभिकपणा घालविला. एकोणविसाव्यात कथाबुटीची भेट वासुदेवानंद सरस्वतीची पंढरीच्या त्या वारीची कथन केली सविस्तर.
अखेर पंचमीचे दिनी भले महाराज समाधिस्थ झाले, चैतन्य रूपे राहिले निज भक्ता तारण्या. विसाव्या माझी समाधीनंतरचे चमत्कार वर्णिले गजाननाचे अनुभव काही भक्तांचे कथन केले असे. आता हा एकविसावा अवघ्या ग्रंथाचा सार समजावा, बाळाभाऊसी आपला म्हणावा, हीच प्रार्थना श्रोते हो. शके एकोणवीसशे तिसासी सर्वधारी नाम संवत्सरात मार्गशीर्षमासी शुद्धात पंचमी तिथीला हा ग्रंथ कळसा गेला. उल्हासनगरी मंदिरी भला तो गजाननाने पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. हा बाळाभाऊ विरचित श्री गजानन महात्म्य ग्रंथ सकलासी दावो सत्पथ, हीच इच्छा समर्थचरणी. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन महात्म्य ग्रंथस्य एकविंशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.